भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू केदार जाधव याने भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते.
प्रवेश द्यावा. केदारजी जाधव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. जोरदार टाळ्यांनी. आजपर्यंत क्रिकेटचं मैदान गाजवलं आणि आता भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय मैदान गाजवण्यासाठी केदारजी भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत. त्यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि केदारजींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
राजांना नमस्कार करतो आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे, त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आहे आणि याच उद्देशाने मी आज इथे बावनकुळे साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल, हे एवढंच बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद केदारजी. आज.